वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांचा प्रचार आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकरांची सभा चालू आहे, तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. आज ज्यांच्या प्रचारासाठी आपण सगळे इकडे जमलोय, भाऊसाहेब आंधळकर, मराठवाड्याचे उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबगुल, जिल्हाध्यक्ष बी डी शिंदे साहेब, महिलाच्या अध्यक्ष जिल्ह्याच्या अनुराधाताई लोखंडे, तालुक्याचे अध्यक्ष तानाजी साहेब जाधव, इथे मंचावरती उपस्थित बाकी सगळे मान्यवर, माफ करा सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाहीये, दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर इथे जमलेले माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तसेच मोठ्या संख्येने इथे उपस्थित असलेले माझे तमाम युवक बांधव, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, शरणू शरणार्थी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपण गेले तीस वर्ष चाळीस वर्ष नुसता हाच एक गाजर ऐकतोय, हेच एक अपप्रचार ऐकतोय की आपल्या उस्मानाबादमध्ये कधी ना कधीतरी जिल्हाभर आपल्याला पाणी मिळेल, पण आपल्याला अजूनही पाणी मिळालं नाहीये. तीस वर्ष गेली, तीन तीन चार चार नवीन खासदार मिळाले आपल्याला. पहिले खासदार, त्यांचा मुलगा खासदार, मग त्यांचा नातू खासदार, आता त्यांची सून उमेदवार. पण आपल्या घराला पाणी आलं का? नाही. तीस वर्ष नुसते गाजर दाखवलेत आपल्याला.